पूरा सिस्टम उड़ा दिया है, चोरी हो रही है multiple times in Karnataka.
Rahul Gandhi यांनी electioncommission आणि BJP वरती जो वोट चोरीचा आरोप केलाय, हा आरोप अक्षरशः मागच्या दहा वर्षामध्ये BJP वरती केला गेलेला सर्वात मोठा आरोप आहे. पहिले कसं व्हायचं, विरोधी विरोधी पक्षनेते किंवा विरोधी पक्ष हवेमध्ये किंवा काही वरच्यावर बोलून BJP वरती आरोप करायचे, पण यावेळी तसं नाहीये. या घडीला rahul gandhi यांनी जो वोट चोरीचा आरोप केलाय तो वोट चोरीचा आरोप त्यांनी अक्षरशः सहा महिने तीस ते चाळीस लोकांची टीम लावून रिसर्च करून पुरावे सादर करून हा आरोप केला आहे. त्यामुळे rahul gandhi हे थापा मारतायत, rahul gandhi यांना सिरियसली घेणं हे मूर्खपणाचं ठरेल असं बोलून चालणार नाही, कारण हा जो प्रश्न आहे हा प्रश्न तुमच्या, माझ्या आणि या देशाच्या लोकशाहीचा आहे. त्यामुळे rahul gandhi यांनी जे आरोप केले त्यावरती electioncommission BJP कशा प्रकारे त्या आरोपांना चुकीचं साबित करू शकते किंवा करायला हवं की नाही किंवा त्यांनी आतापर्यंत काय केलंय हे बघणं महत्वाचं आहे. त्यामुळे म्हणूनच एका आठवड्यानंतर ही व्हिडिओ मी बनवतोय. त्यामुळे मित्रांनो, ही व्हिडिओ अतिशय महत्वाची आहे, शेवटपर्यंत बघा. आणि जर पहिल्यांदा मित्राच्या यूट्यूब चॅनलला आला असाल तर विनंती आहे व्हिडिओच्या खालचं सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या आणि मित्राला सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्ही rahul gandhi यांची प्रेस कॉन्फरन्स बघितली, त्यांनी सांगितलं की त्यांनी electioncommission कडून वोटर लिस्टचा डेटा पीडीएफ फॉर्ममध्ये, इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये मागितला होता. पण इलेक्शन कमिशनला काय माहिती कसली भीती होती, त्यांनी तो डेटा rahul gandhi यांना कागदाच्या गट्ट्याच्या गट्ट्यामध्ये दिला आणि त्यामुळे सर्व लोकसभा सीटचा रिसर्च करणं हे शक्य नव्हतं आणि म्हणूनच rahul gandhi यांनी महादेवपुरा सेंट्रल बँगलोर या सीटवरती सहा महिने रिसर्च करून त्यांनी ती प्रेस कॉन्फरन्स केली होती.
And I repeat, this is why we are being given data like this, so that it is not analyzed. Next.
आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महादेवपुरामध्ये BJP तब्बल एक लाख वोटांच्या आघाडीने CONGRESSच्या विरुद्ध जिंकली होती आणि rahul gandhi यांच्या प्रेस कॉन्फरन्सच्या मते महादेवपुरा सेंट्रल सीटवरती तब्बल एक लाख वोटांची चोरी झाली होती.
Congress wins all the Vidhan Sabhas except this one. And in this one, B J P sweeps and gets a margin of one lakh fourteen thousand forty-six.
Rahul Gandhi यांनी सांगितलं की BJP एक लाख वोटांनी महादेवपुरामध्ये जिंकली होती. त्या महादेवपुरामध्ये नेमके एक लाख वोटांची चोरी झाली होती. एक लाख वोटांपैकी अकरा हजार सहाशे पंच्याण्णव असे वोट होते ज्यापैकी ते डुप्लिकेट वोट होते, म्हणजे एकाच व्यक्तीने परत परत मतदान केलं होतं. ते बोलतात की आदित्य श्रीवास्तव यांनी मुंबईमध्ये वोट केलं, महादेवपुरामध्ये वोट केलं, युपीमध्ये वोट केलं.
Booth number four fifty-eight, same person. He votes again in booth number four fifty-nine, same person. Go down. And then this gentleman goes Karnataka, Uttar Pradesh, Karnataka and Maharashtra.
पुढे दुसरा अतिशय गंभीर आरोप rahul gandhi करतात ते म्हणजे एक लाख वोटांपैकी चाळीस हजार नऊ हे असे वोटर होते ज्यांचा ऍड्रेस हा अतिशय फेक होता. म्हणजे असा ऍड्रेस की जिथे ऍड्रेसमध्ये झिरो लिहिलंय, नंतर एक लिहिलंय, डॅश केले, नंतर डॉलर टाकलाय, अशा ऍड्रेस असणारे चाळीस हजार नऊ वोटर महादेवपुरा वोटिंग लिस्टमध्ये होते. तरी सुद्धा त्यांचा मत हे व्हॅलिड ठरलं गेलं आणि त्या चाळीस हजार व्यक्तींच्या वोटांमुळे विचार करा किती फरक पडला असेल. तुमचा जर तुम्ही इलेक्शन कार्ड बघितलं त्याच्यावरती तुमचा ऍड्रेस काय आहे, तुमचा प्रॉपर घरचा ऍड्रेस आहे. पण चाळीस हजार लोकांचा असा ऍड्रेस होता जो ऍड्रेस गुगल मॅप वरती शोधणं हे अशक्यच आहे. त्यांनी ती लिस्ट पूर्णपणे त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दाखवली.
No address, house number zero. House number zero, house number zero.
पुढे तुम्ही मित्रांनो खरं सांगतो विचार करू शकत नाही rahul gandhi यांनी काय काय आरोप केले. ते बोलतात की दहा हजार चारशे बावन्न असे केस त्यांना भेटलेत की ज्यामध्ये एकाच रूममध्ये चाळीस, सत्तर, ऐंशी लोक राहत आहेत. पण जेव्हा अक्षरशः rahul gandhi यांच्या टीमनी तिकडे जाऊन बघितलं तेव्हा त्या वन बी एच के रूममध्ये फक्त एकच परिवार राहत होतं. आणि जेव्हा त्यांना विचारलं गेलं की हे सत्तर ऐंशी लोक जे इथे तुमच्या वोटिंग लिस्टमध्ये आहेत हे लोक कुठे आहेत, तेव्हा rahul gandhi यांच्या टीमवरती हल्ला करण्यात आला. अतिशय महत्वाचा आरोप त्यांनी केलाय तो म्हणजे फॉर्म सिक्स. फॉर्म सिक्स जर तुम्हाला माहिती असेल ही अशी गोष्ट आहे जेव्हा एखादा व्यक्ती फर्स्ट टाइम मतदान करणार असतो तेव्हा फॉर्म फॉर्म सिक्सचा वापर करून तो त्याचं पहिलं मत करतो. आणि नॉर्मल आहे की फॉर्म सिक्स हे अठरा ते तेवीस इतकं वय असणारे किंवा तेवीस, चोवीस, पंचवीस पकडा इतके वय असणारे वोटर्स ह्या फॉर्मचा वापर करू शकतात. पण rahul gandhi यांनी सांगितलं की तेहतीस हजार सहाशे ब्याण्णव हे असे वोटर्स आहेत ज्या जे वोटर्स त्यांचं वय साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आहे इतकं वय असणाऱ्या व्यक्तींनी सुद्धा फॉर्म सिक्सचा वापर केला आहे आणि फॉर्म सिक्सचा वापर करून परत परत डुप्लिकेट वोट टाकले. त्यामध्ये ते उदाहरण देतात अ, शकून राणी.
First name, Shakun, surname, Rani. Right? Now look at a picture. That's a picture. Now go to the other picture. Look at the picture. So this is essentially a zoomed in picture that they've taken. And this is now suddenly a new voter. Go, go back. Now she has no surname.
म्हणजे विचार करा मित्रांनो, जर इतका फेरबदल किंवा इतकी उलटपालट वोटर्समध्ये होत असेल तर त्या विशिष्ट पार्टीला मतदानामध्ये हरवणं किती अशक्य गोष्ट बनून जाऊ शकते. तर आता या सर्व आरोप आरोपांवरती साहजिकच होतं की त्यांनी इलेक्शन कमिशन वरती आरोप केलाय, तर इलेक्शन कमिशनने एक सिस्टमॅटिक आन्सर देणं ही गरज होती जेणेकरून लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास उडून जाणार नाही. पण हसण्यासारखी गोष्ट अशी की electioncommission of कर्नाटकाने rahul gandhi यांना एक पत्र पाठवलं, ज्यामध्ये rahul gandhi यांनी यांना सांगितलं गेलं की तुम्ही तुमचे हे जे आरोप केलेत हे एक ॲफिडेव्हिट वरती साईन करा, एक तुमची शपथ घ्या किंवा ओट घ्या आणि साईन करून सांगा की तुम्ही तुमचे आरोप जे आहेत हे अगदी बरोबर आहेत. म्हणजे rahul gandhi यांच्या आरोपांना चुकीचं ठरवण्यापेक्षा इलेक्शन कमिशनना हे वाटतंय की rahul gandhi यांनी एखाद्या पेपरवरती साईन करून द्यावं की त्यांनी हे जे आरोप केलेत हे बरोबर आहेत. काय लॉजिक बनतं? अहो, तुम्ही एक सरकार मान्य संस्था आहात जी केंद्र सरकारच्या मार्गदर्शनाखाली चालते, तुमच्यावरती आरोप करतायत तर तुमचं हे मूळ कर्तव्य बनतं की तुम्ही त्या आरोपांना प्रत्युत्तर द्या, ते आरोप फेटाळून लावा, ते पण पुराव्यासकट. तर तुम्ही काय करताय? तुम्ही फक्त बोलताय की तुम्ही एक ॲफिडेव्हिट साईन करा जेणेकरून तुम्हाला तुमचीच खात्री होईल की हे आरोप हे आरोप जे केलेत हे योग्य आहेत. इलेक्शन कमिशनचं हे जे बिहेवियर आहे किंवा वागणं आहे हे मला अतिशय सस्पिशियस किंवा संशयास्पद वाटतंय. अगोदर CONGRESSने जे आरोप केले होते की भारतीय जनता पार्टी किंवा electioncommission ईव्हीएम ला हॅक करते आणि सर्व वोट जे आहेत ते BJP ला देते. तर मित्रांनो, एक खेळ समजून घ्या. आपल्याला अगोदरपासूनच माहिती होते ईव्हीएम ला हॅक करणं हे पॉसिबल नाहीये. असं मला आता वाटायला लागले. असली खेळ हा ईव्हीएमचा कधी नव्हताच, असली खेळ हा मतांचा होता, हे मतं चोरी करण्याचा असली खेळ होता. कारण ईव्हीएम ला हॅक करणं शक्य नाहीये. त्यामुळे मला असं वाटतंय कुठेतरी की BJP आणि electioncommission यांनी वोटांची जी चोरी केले मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये, हे झालं असावं, I don't know. कारण ज्या प्रकारे rahul gandhi यांनी प्रेस कॉन्फरन्स केले त्याच्यावरनं असंच वाटतंय. आणि दुसरी सस्पिशियस गोष्ट अशी की जेव्हा rahul gandhi यांनी इलेक्शन कमिशन कडून जो डेटा पीडीएफ फॉर्म मध्ये किंवा इलेक्ट्रॉनिक फॉर्म मध्ये मागितला होता किंवा इलेक्शन कमिशन कडून वोटिंगची जी सीसीटीव्ही फुटेज आहे ती मागितली होती, ती सुद्धा rahul gandhi यांना देण्यात आली नव्हती. का देण्यात आली नाही? तुम्हाला कसली भीती आहे? जर तुम्ही कोणते पाप केले नाहीयेत तर तुम्हाला घाबरण्याची गरज काय आहे? देऊन टाका ना, त्यांना जे करायचं ते करू द्या, जर तुम्ही जर खरंच काय पाप केले नसतील. त्यामुळे इलेक्शन कमिशनचं वागणं मला कुठेतरी संशयास्पद वाटतंय. एवढंच नव्हे तर बिहारमध्ये सुद्धा त्यांनी जे एस आर आणलंय ज्यामध्ये ज्यामध्ये त्यांनी सिक्स्टी फाय लॅक्स जे वोटर्स आहेत ते ते डिलीट करणार होते, पण सुप्रीम कोर्टने जो आदेश आणला त्यांनी इलेक्शन कमिशनला विचारलं की हे जे तुम्ही वोटर्स मतदान यादीतून काढताय हे वोटर्स कोण आहेत त्यांची यादी जाहीर करा. त्याचा निकाल उद्या लागणारच आहे नऊ तारखेला, सॉरी मागच्या वीकमध्ये लागलाय. आता तो निकाल लागल्यानंतरच समजेल की त्यांनी इलेक्शन कमिशनने बिहारमध्ये सुद्धा असंच कुठला कांड केलाय की नाही. त्यामुळे तुम्ही ओव्हरऑल बघितलं तर अ, स- जर नैसर्गिकरित्या बघितलं तर BJP आणि इलेक्शन कमिशननी त्यांच्या rahul gandhi यांच्या आरोपांचं प्रत्युत्तर द्यायला हवं, पण असं कुठलं प्रत्युत्तर मला तर दिसत नाहीये. उलट BJP वालेच अ, rahul gandhi किंवा CONGRESSवरती आरोप करतायत की राहुल CONGRESS पार्टी हे एक फेक एजेंडा निर्माण करण्याचा प्रयत्न करते. BJP वाले आरोप करतायत की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या अगोदरच सोनिया गांधी भारताची नागरिकत्व घेण्याच्या अगोदरपासूनच ते भारताच्या वोटिंग लिस्टमध्ये आहेत. असे आरोप प्रत्यारोप चालू आहेत, पण कुणालाच सामान्य जनतेचा लोकशाहीवरना विश्वास उठेल याचा कुणालाच काहीच पडलं नाहीये. त्यामुळे ओव्हरऑल जर बघितलं तर rahul gandhi यांना यावेळी अ, हसण्यात घेणं हे चुकीचं आहे. rahul gandhi यांना ह्यावेळी येड्यात काढणं चुकीचं आहे, कारण त्या माणसांनी एक पुराव्यासह एक प्रेस कॉन्फरन्स केले. त्यामुळे समोरच्या पार्टीनी, इलेक्शन कमिशननी सुद्धा पुराव्यासह ते आरोप फेटाळून लावणं गरजेचं आहे. कारण आता तरी असं वाटतंय की electioncommission हे BJPच्या आदेशावरती काम करते, कारण जे BJP बोलते तेच electioncommission बोलते. तर मित्रांनो, हे असे असे काही राजकारण चालू आहेत आणि ह्या वोट चोरीच्या आरोपामुळे मागच्या काही दिवसांपासून देशाचं राजकारण चांगलंच तापलं आहे, आरोप प्रत्यारोप वाढले आहेत. पण या सर्व घटनेवरती तुम्हाला काय वाटतंय? कारण लोकशाहीवरती तुमचा अधिकार आहे. तुमचं वैयक्तिक मत काय आहे? खरंच rahul gandhi खरं बोलतायत का? तुम्हाला वाटतंय खरंच BJPनी मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये वोट चोरी केली असेल का? तुमचं वैयक्तिक मत मला खाली कमेंट करून सांगा. मी तुमच्या अ, प्रतिक्रियांना रिप्लाय करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि जर व्हिडिओ आवडली असेल नक्की लाईक करा आणि आतापर्यंत जर मित्राच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कळकळीची विनंती आहे, व्हिडिओच्या खालचं सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या आणि मित्राला सबस्क्राईब करून घ्या. इतकं बोलून व्हिडिओ इथे संपवतो. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.